Tiwasa येथील एका हॉटेलमध्ये लावलेल्या मीटरचे बिल हे लावले तेव्हापासून न घेता चालू महिन्यापासून बिल देण्यासाठी दोन हजारांची लाच घेताना amravati जिल्ह्यातील तिवसा शहरातील वीज महावितरणच्या दोन लाचखोर कर्मचाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. नंदू मानकर, वरिष्ठ तंत्रज्ञ, महाराष्ट्र वीज वितरण कंपनी व वैभव चिंचखेडे, कंत्राटी कर्मचारी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करणाऱ्या तिवसा येथील व्यक्तीचे हॉटेल असून त्या हॉटेलमध्ये बसवलेले इलेक्ट्रिक मीटर हे व्यावसायिक दराने बसवलेले आहे. त्याचे बिल मीटर बसवले तेव्हापासून न लावता ते चालू महिन्यापासून लावून देण्यासाठी आरोपी नंदू मानकर व वैभव चिंचखेडे यांनी तीन हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. तडजोडीअंती दोन हजार रुपये स्वीकारण्याचे आरोपींनी मान्य केले. दरम्यान हॉटेल व्यावसायिकांनी आधीच या दोघांची तक्रार केल्याने दोन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी मंगळवारी सापळा रचून दोन्ही आरोपींना दोन हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक अरुण सावंत, उपअधीक्षक गजानन पडघन, amravati परिक्षेत्र तपास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र जेधे, पोलीस शिपाई प्रमोद धानोरकर, पोलीस शिपाई पंकज बोरसे, राजेश कोचे, शैलेश कडू, सुनील जायभाये, वाहन चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सतीश किटुकले, सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग amravati यांनी केली. रामचंद्र मुंदाने, Vidarbha News, Tiwasa.